शनिवार दिनांक 21 जून रोजी तालुक्यातील शहा या गावात दुपारी 12 ते 1 वाजेच्या दरम्यान मंदाबाई सुदाम कांदळकर, त्यांचे पती सुदाम सखाराम कांदळकर, मुलगा मच्छिंद्र असे शेतगट नंबर 451 मध्ये पेरणी करण्यासाठी गेले होते. त्यावेळी ते सर्व शेतात काम करीत असताना त्यांच्या शेताला लागून शेत असलेले संजय विठ्ठल मस्के हे फोर व्हीलरमध्ये आले व त्यांचेसोबत मुलगा वैभव संजय म्हस्के हे होते. ते कांदळकर यांच्या शेतातून त्यांची फोर व्हीलर गाडी घालू लागले म्हणून सुदाम कांदळकर यांनी वावरातून गाडी नेऊ नका हे बोलल्याचा त्यांना राग आल्याने त्यांनी वाईट साईट शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. तसेच त्यांनी जातीवाचक शिवीगाळ करत त्यांनी त्यांच्या गाडीतून लाकडी दांडा काढला व मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यामुळे मंदाबाई यामध्ये येऊन सोडवण्यास गेल्या असता संजय म्हस्के यांनी त्यांच्या हातातील लाकडी दांड्याने पाठीवर मारहाण केली. त्यावेळी त्यांचा मुलगा मच्छिंद्र कांदळकर हा मध्ये आला असता त्यास त्याची दोन्ही मुले वैभव संजय म्हस्के व निलेश संजय म्हस्के हा त्यांच्या मोटारसायकलवर आला व त्यांनी दोघांनी हात चपाटीने मारहाण केली. तसेच वैभव यांनी त्याच्या गाडीतून लोखंडी गज काढून मच्छिंद्र यास डोक्याला, हाताला मारहाण केली. त्यानंतर ते सदर ठिकाणावरून निघून गेले. त्यानंतर कांदळकर कुटुंबियांनी मोठा मुलगा दत्तात्रय सुदाम कांदळकर यास फोनवर घडलेली घटना सांगितली व तो व त्याची पत्नी शीतल तिच्यासह काही वेळात फोर व्हीलर गाडी घेऊन आला. सर्वजण गाडीत बसून वावी पोलीस ठाण्यास गाठले व मारहाण झाली असल्याने पोलिसांनी मेडिकल यादी दिली. ती घेऊन दोडी ग्रामीण रुग्णालय येथे गेलो. तेथे सर्वांवर औषधोपचार करून सर्वांना नाशिक सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवले. तेथे सुदाम कांदळकर व मुलगा मच्छिंद्र यास मारहाण होऊन जखमी झालेले असल्याने त्यांना ॲडमिट करून घेतले आहे. औषधोपचार झाल्यानंतर सर्वांना सोडून दिले असून वावी पोलीस ठाण्यात मारहाण करणारे संजय म्हस्के, वैभव संजय म्हस्के, निलेश संजय म्हस्के सर्व मूळ राहणार शहा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, हल्ली मुक्काम कुंदेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यांच्या विरुद्ध कायदेशीर तक्रार करण्यात आली आहे. मात्र यावेळी सर्व कांदळकर कुटुंबियांनी वावी पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचारी यांच्या तपास यंत्रणेवर व न्यायव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. त्यामुळे कांदळकर कुटुंबियांना न्याय कसा मिळतो हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे. SCN न्यूजसाठी vijayshitole.
Sudam Sakharam Kandalkar म्हणून वावरामध्ये गेलो, एक जणाला असं म्हणायला गेलो शेजारच्याला की मी जाऊ नको बा, माझे कागदपत्र जशी पुरत करेल तसे तू कर. तर त्यानं माझ्या लगेच हातावर रटा टाकला म्हणून म्हातारीमध्ये आली, तिला मारलं. पुढं मुलगा आला सोडासोडी करायला, त्याचं डोकं फोडून टाकलं. इतकं मारलं तर इतकं मारलं, हे सुधी करून टाकलं आम्हाला तिने. पोलीस तर म्हणायला गेलो तर म्या केस दिली, तो दाते दादा ते काय म्हणते का आम्ही तपासणी चालू आहे आणि लगेच मग आम्ही आलो का चौकशी करू, ते कधीच नाही आले चौकशी करायला. मी 2-3 केशी देऊन ठेवल्या त्यांच्यावर. अशी गंमत झाली माझ्या भोवती, इतकं मारेल तर लय मारेल मला. जातीवंत म्हणजे धनगडे.
का माझ्या संग कोर्ट आहे, माझ्या संग आमकं आहे, माझ्या संग जे जे काय होत असेल ते होऊन ते तुझ्याच्याना, असं तिने आम्हाला इतकं मारेल आहे. याची चौकशी तुम्ही करा बा. या पोलीस लोकांनी काय चौकशी केली नाही. लागन तसे पैसे वाटले म्हणे. हो काय करणार आहे, जे लागन ते पैसे भरीन म्हणे, काय हटायचं नाही. 3-3 लाख रुपये लागले तरी हटणार नाही, मर्डर करून टाकीन म्हणे एक एकच. बस.
माझ्या मुलाला मारलं, माझ्या मालकाला मारलं, मी त्यांच्या अंगावर पडले, पण मला सुद्धा मारलं त्यांनी, दांड्याने मारलं, का हे होतं गज होता त्यांच्या का, त्यांनी बिनसुदी केलं, आम्हाला काहीच करता येईना. आम्हाला माझ्या पाठीवर वळे, मला चालता येत नाही, बसता येत नाही, काहीच नाही करता येत, तरी दखल घेईना. 11 वाजता माझी केस घेतली त्यांनी, 10 वाजता गेलं, आरोपी सोडून दिले आमच्या देखत, तुम्ही जा म्हणे, हां पैसे घ्या ते ये, हां तू काय करणार आहे म्हणे, म्हातारे धनगडे म्हणे तू, आम्ही पैसे भरू, किती कोटीनं पैसे भरू म्हणे आम्ही, तुम्ही काहीच करू शकते नाही.
पैसे घ्या ते,
माझे आमदार आमचे सगळे आमचे GS आमचे सगळे आमचे, तुम्ही काय करू शकते नाही, तुम्हाला आम्हाला येऊन न्याय पाहिजे. आम्ही गरीब माणसं आहे, आमचं शेत असून आम्हालाच मारहाण केली त्यांनी.
हॅलो, मी मच्छिंद्र सुदाम कांदळकर यांचा मुलगा मारहाण यांना दोघांना चालू असताना मी रस्त्याहून तिथं गेलो माझ्या शेतात, तर त्यांनी यांना बाजूला घेताच त्यांनी पाठीमागून गाडीतून रॉड काढून डोक्यात मारल्यानंतर मी बेशुद्ध पडलो 10-15 मिनटं. मग ते एवढं झाल्यानंतर पण मी उठलो तर मला मांड्या थुपटून सांगतो की मी तुम्ही धनगर आहे, तुम्ही करू काय शकशाल, मी पैसे भरलेले इले दादा आमके दाते साहेब यांना सगळे पैसे भरून मी आलो येतो, तुमचं कामच करून जाईन बुवा, आणि न्याय भेटणार नाही म्हणून आम्हाला इथपर्यंत यावं लागलं. तुम्ही याच्यावर न्याय द्या. आणि मारण्याची डायरेक्ट धमकी देतोय तो. हे साहेब लोक सगळे मॅनेज करून टाकले यांना, पैसे घेऊन पोलीस स्टेशन जर काम करीत नसेल पुढचं तर आम्ही करायचं काय गरीब माणसानी. आणि दुसरी गोष्ट अशी का 31 तारखेला आम्ही कंप्लेंट देऊन पण आमच्या म्हाताऱ्या तिने लुटून दिलं उरफडत आरफडत. आम्ही बोलायला गेलो तिथं तर ते म्हणे आमची तपास चालू आहे. तपास चालू करता करता आज काल दिनांक शनिवार असताना शनिवारी हे कार्यक्रम असा का आम्हाला डायरेक्ट बेशुद्ध आणि मारण्याची धमकी केलं हिने. याच्यावर काय करायला पाहिजे प्रशासन यांना? शिवीगाळ. उद्या आमचा जीव जर गेला तर याला जबाबदार पोलीस, वाई पोलीस स्टेशन जबाबदार राहील. हिने दखल घ्यावं, आमची पुढचं नियोजन करावं असं आमची इच्छा आहे.
तपास करा चांगला. प्रत्येक वेळेस जर आम्ही त्यांना सांगायला गेलो की तुम्ही एक साईडनं जावा, मधोमध जर रस्त्यात पाडू नका, तर दम द्या, तुमच्या मागं कोण आहे, आमच्या मागं आमदार खासदार गावातले जे काही जे जू सगळे आमच्या मागं आहे म्हणे, आणि तुम्ही धनगर काय करू शकता म्हणे, हातपाय सुद्धा तोडून टाकलं तरी तुम्ही काय करणार नाही, किती पैसे मोजू शकतो म्हणे मी, तुम्ही काय काय असं काय मला पैसे येते एवढे लाख 1.5 लाख रुपये महिना येतो, मी कधी काही करू शकतो, तू हाय काय म्हणे तो, आणि तो मर्डर केला तू काय करणार आहे.
लाख रुपये महिना देते म्हणा मला.
मग तुडून गाडी काढून पोलीस स्टेशनला निघून पोलीस स्टेशनमध्ये आम्ही गेलो या अवस्थेत, तर ते पोलीस लोक त्यांना म्हणते तुम्ही बसा आणि तुम्ही जा इकडं, आम्हाला असं दाखवत्या उलटं पालटं, आणि त्यांना सोडून दिलं, आमच्या समोर सोडून दिलं.
समोर सोडलं आमच्या
आम्ही एवढे जखमी असून आमच्या पुढं काहीच न्यायच नाही आम्हाला.
10 वाजवले केस घ्यायला आम्हाला.
आम्हाला 10 वाजले केस नाही, मग तिथून पुढं हे असं 12-1 वाजले, रात्री 3 वाजता आलो मी घरी.
मी दत्तात्रय सुदाम कांदळकर. मला लहान्या बंधूचा फोन आला का भाऊ इथं मारामाऱ्या झाले. म्हणलं कशाच्या मारामाऱ्या झाल्या? म्हणे संजीव विठ्ठल म्हस्के आणि त्याची दोन पोरं गजा आणि हे घेऊन मला लय मारलंय म्हणे. मग मी घाईघाई माझ्या पत्नीला घेऊन इथं आलो. इथं आलो तर ते लोक पोलीस स्टेशनला पळून गेले. मी लँडलाईनहून पण फोन केला आहे वाई पोलीस स्टेशनला का घरी मारामारी झाले साहेब काहीतरी करा. 108ला फोन केला. त्याच्यानंतर जाते दादाला फोन केला. तो मला म्हणतो का तुम्ही काल गेलते वावरात, म्हणजे आमचा वावर असून सुद्धा आम्ही जायचं नाही का वावरात. आणि रात्री यांना मी खाजगी हॉस्पिटलला घेऊन गेलो, परत रिपेअर म्हणजे प्रथम उपचार करून वावीला घेऊन गेलो. तर तिथं गेल्यानंतर ते केस पण घेईना आणि ते आरोपी आमच्या समोर सोडून दिले आणि ते आम्हाला दम देत होते, पाहू तुम्ही काय करते म्हणे, किती पैसे, लय पैसे भरले म्हणे आम्ही, तुम्ही टेन्शन घेऊ नका म्हणे, आमदार आमचा आहे, खासदार आमचा आहे म्हणे, जे जे म्हणे मायक तू काहीच करू शकत नाही म्हणे, फुकट घेऊन टाकीन म्हणे तो वावर डायरेक्ट. मग याच्यावर काय पोलीस स्टेशनची साथ असल्यामुळेच एवढ्या गोष्टी घडत्या ना. मी जर पोलीस हवालदारला फोन करतोय का दादा असं असं झालंय आणि तुम्ही तो पोलीस आम्हाला सांगतोय त्याच्याजवळ असताना का तुम्ही जात्या का वावरात, म्हणजे वावरात सोडून द्यायचे का साहेब आम्ही? याच्यावर काहीतरी निर्णय व्हावा, याच्या मागं कोण आहे याचा पूर्णपणे तपास लागला पाहिजे. आणि जातीवाचक शिवीगाळ केली यांनी, डायरेक्ट माझ्या आईला डायरेक्ट मांड्यात थोपटून सांगितलंय का ये धनगडेंनो तुम्ही काय करायचे या धनगडेंनो म्हणे. म्हणजे आम्ही या धनगर जातीत जन्माला आमची चुकी झाली का? मग कोणत्या जातीत जन्माला यायला पाहिजे आम्ही? आम्हाला न्याय मिळावा बस एवढीच अपेक्षा आहे आमची. यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी.